आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आज आर्यावर्ताचा सूर्य अगस्ती आश्रमात उगवला. आमची चिरकालापासूनची अभिलाषा आज पूर्ण झाली.
हे मुनेंद्र, वनवास कालात महामुनी भारद्वाज, महर्षी वाल्मिकी, अत्रिमुनी, सती शिरोमणी देवी अनुसुया, सिद्ध जितेंद्रिय शरभंगादी अनेक मनस्वी तपस्वी महान विभूतींच्या सत्संगात व्यतीत केलेला काळ जन्मजन्मांतराच्या पुण्याने प्राप्त झाला आहे. त्यात महात्मा सुतीक्ष्णांच्या सहयोगाने आपलं दर्शन म्हणजे तर साक्षात सर्वेश्वर महादेवाचा साक्षात्कार होण्यासमान आहे.
आपल्या सेवकाचं नेहमी महत्त्व वाढवणं हे चांगल्या स्वामींचा गुण आहे. हे ram, तू तर हे रहस्य जाणतोसच की स्वयं भगवान शंकर सुद्धा ज्यांच्या नावाचा सदा जप करतात त्यांच्याच कृपेने एका तुच्छ प्राण्याला सुद्धा भक्ती, शक्ती, ज्ञान सर्व काही प्राप्त होऊ शकतं.
हा विनय भावच आपली शोभा आहे. अन्यथा आपलं महात्म्य, आपली महिमा तर देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. आपल्या सूर्यतुल्य तेजस्वितेमुळे समुद्राचं शोषण करणारे तेजोमय तपस्वी आहात आपण. हे दीर्घायू महात्मन, आपल्या सिद्धीसमोर नतमस्तक होऊन देवता, गंधर्व, सिद्ध, यती आपली उपासना करून धन्य होतात. आज आपल्या चरणांपाशी बसून आम्हा तिघांचा जन्म सफल झाला. हे दुर्लभ पुण्य आम्हाला आमच्या वनाच्या अंतिम चरणातच सुलभ झालं आहे.
जेव्हा तुझी दंडकवनात येण्याची बातमी मिळाली होती तेव्हा हृदयात एक आशा जागी झाली होती की या आश्रमातही तुझं आगमन होईल आणि आम्ही तुझ्या दर्शनाने आपल्या नेत्रांना कृतार्थ करू. आज ती आशा फळाला आली. तू 10 वर्षापर्यंत दंडकारण्यातील ऋषींच्या रक्षेचा भार सांभाळला. आता तुझ्या वनवासातील जो थोडा वेळ बाकी राहिला आहे तो तू आमच्या आश्रमात राहून व्यतीत कर. हा आश्रम राक्षसांच्या आतंकापासून मुक्त आहे. इथे येऊन हिंसक पशुही आपली हिंसा विसरून जातात. तुला आपल्या तपस्येत आणि साधनेत इथल्या वातावरणाची सहाय्यता मिळेल.
हा आपला विशेष अनुग्रह आहे मुनिराज. आपल्या श्रीचरणांच्या छायेत राहून आध्यात्मिक लाभ प्राप्त करू आणि शांतता मिळवू ह्यापेक्षा अधिक सौभाग्य अजून ते काय?
परंतु आपण तर माझं उद्दिष्ट जाणता. मी दंडकारण्याला राक्षस आणि आसुरी शक्तींनी होणाऱ्या अत्याचारापासून मुक्त करण्याची प्रतिज्ञा केली आहे. म्हणून मी स्वतःला ह्या परमसुखापासून वंचित नाही करू शकत.
तू बरोबर बोलतोयस राम. मी बघतोय की तुझं कार्य आणि देवतांचं उद्दिष्ट अजून पूर्ण झालेलं नाही आणि हेच उचित आहे. ह्या दंडकवनावर तुझेच पूर्वज महाराज दंडक राज्य करत होते. नरभक्षी राक्षसांनी त्या हऱ्याभऱ्या देशाचं उजाड रान केलंय. म्हणूनच आम्ही तुला कर्तव्यापासून विन्मुख नाही करणार.
नाथ, मला असं एखादं स्थान सांगण्याची कृपा करा जिथे मी एखाद्या प्रहाऱ्याप्रमाणे राक्षसांच्या येण्याची वाट रोखू शकेन.
असं स्थान पंचवटी आहे. पवित्र गोदावरीच्या किनारी हे स्थान फार सुरम्य आहे. तू तिथेच वास कर, ज्याच्या पुढे जनस्थानात राक्षसांनी आपली प्रमुख छावणी बनवली आहे. तू तिथून आपल्या साऱ्या साम्राज्याच्या सीमेचं रक्षण करू शकतोस. राम, मी दिव्य दृष्टीने बघत आहे की येणाऱ्या दिवसात तुला आपल्या कर्तव्यपूर्तीसाठी फार परिश्रम घ्यावे लागतील. बरीच संकटं येतील तुझ्या मार्गात. तुला महर्षी विश्वामित्रांनी जी दिव्य अस्त्र प्रदान केली होती त्याचं मला ज्ञान आहे, परंतु माझ्याकडेही जी अस्त्र आहेत तुला त्यांची पण आवश्यकता वाटेल. म्हणून मी तुला सगळं देऊ इच्छितो. माझ्याबरोबर चल. हे महान धनुष्य शत्रूच्या कोणत्याही शस्त्राने नाही तुटू शकणार. हे विश्वकर्म्याने स्वतः विष्णूसाठी बनविले होते. पुढे जाऊन महापराक्रमी आणि अत्यंत मायावी राक्षस वीरूशी तुला टक्कर घ्यावी लागेल. म्हणून तू हे धनुष्य स्वीकार कर.
हे दोन दिव्य भाते आहेत जे मला इंद्राकडून प्राप्त झाले आहेत. हे अक्षय आहेत. ह्यातील बाणाची निर्मिती कधीच संपत नाही. हे चार बाण शत्रूंचा नाश करून विलीन होतात आणि आपल्या भात्यात पुन्हा प्रकट होतात. हे तुम्हा दोघांसाठी आहेत. यांचा स्वीकार करावा. ram, आज तुझ्या येण्याने वाल्मिकींचा आश्रम पवित्र झाला आहे. तुझ्या दिव्य तेजाने सगळा आश्रम प्रकाशमान होत आहे.
प्रभू, तुम्ही आपल्या सेवकाचं कौतुक करत आहात, हा तुमचा विशेष अनुग्रह आहे. अन्यथा या श्रीचरणांशी पोहोचणंच माझं सौभाग्य आहे. ज्यांच्या सानिध्यात येताच मनुष्य आपल्या आत्म्यासहित देवाचा स्पर्श अनुभव करायला लागतो.
आणि माहिती आहे ram, मी यावेळी काय अनुभवतोय? जसं भक्त आणि भगवान यांचं मिलन होत आहे, जसं भगवान स्वतःहून चालत भक्ताच्या जवळ आले आहेत.
महात्मन, तुम्ही तर कवी आहात आणि कवी आपल्या कल्पनेने स्वतःच आपल्या भावनात्मक सृष्टीची रचना करू शकतो. कवी मनात इतकी शक्ती असते की ते भावनेच्या बळावर एका दगडाला सजीव करू शकतात. मग एका साधारण मनुष्याची भगवंताच्या रूपात कल्पना करणं त्याच्यासाठी कितीचं कठीण काम आहे.
ही कल्पना नाही ram. ज्या मनुष्याची ही स्थिती होऊन जाते की जो आपल्यात असलेल्या भगवंताचं दर्शन करू शकतो, तो स्वतःच भगवान होऊन जातो. या गूढ रहस्याला तोच जाणू शकतो ज्याला तू जाणीव देशील, आणि जो तुला जाणू शकतो तो तुझ्यातच विलीन होऊन जातो.
हे महामुनी, आपण प्रेम आणि भक्तीची परिसीमा आहात, ज्यांना कणाकणात केवळ आपले भगवंतच दिसू शकतात. म्हणूनच आपण माझ्यासारख्या एका साधारण मनुष्याला पण भगवंत संबोधित आहात.
ram, आजपर्यंत जे चरित्र, जे अद्भुत कार्य तू केलेस, तारका वधापासून धनुष्यभंग आणि परशुरामाच्या थेट मर्दनापर्यंत, यामुळे मनात हा विश्वास दृढ होत चाललाय की तू या लोकांपेक्षा वेगळी काही दिव्य शक्ती आहेस, कोणी अवतारी पुरुष आहेस, जो या धर्तीवर धर्मात्म्यांच्या रक्षणासाठी आणि अधर्माच्या नाशासाठी अवतीर्ण झाला आहे.
तूच माझ्या काव्याचा नायक आहेस राम.
मी वास्तवात कोण आहे, मी कोणत्या कारणाने जन्म घेतलाय, हे मी कसं काय सांगू? हे तुमच्यासारखे त्रिकालदर्शीच जाणू शकतील. मी तर स्वतःला फक्त एक मानव समजतो, जो दशरथाचा पुत्र आहे आणि ज्याचं नाव राम आहे. आणि यावेळी मी आपल्या पित्याच्या आज्ञेनुसार आपला छोटा भाऊ लक्ष्मण आणि पत्नी सीतेच्या बरोबर 14 वर्ष वनात राहण्यासाठी आलोय. मला अशा ठिकाणी नाही राहावंसं वाटत जिथे माझ्या राहण्याने कोणत्या तपस्वी किंवा साधकाच्या साधनेत विघ्न येईल. आपण विचार करून मला असं एखादं स्थान सांगण्याची कृपा करावी की जिथे मी राहून आपले वनवासातले दिवस व्यतीत करेन.
तू मला आपल्या राहण्याचं स्थान विचारतोयस? पहिल्यांदा मला हे सांग की ते असं कोणतं स्थान आहे जिथे तू नाहीयेस?
प्रभू, या गूढ गोष्टीत मला नका गुंतवू. सेवकाला चित्रकूटावर एक छोटंसं स्थान प्रदान करण्याची अनुमती द्या, जिथे आम्ही राहण्यासाठी एक छोटीशी झोपडी बांधू.
तसं तर तुझी पर्णकुटी प्रत्येक भक्ताच्या हृदयात आहे, तरी पण सांसारिक रूपाने विचारतोयस तर ऋषी आणि मुनींच्या सानिध्यात चित्रकूट पर्वतावरील मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावरती आपण वास करावा. पुण्यसलीला मंदाकिनी वास्तविक गंगेचीच एक धारा आहे, जिला महर्षी अत्रींच्या तेजस्विनी पत्नीने सती अनुसूयेने आपल्या तपोबलावर नीलपर्वतावर आणलं. आणि इथल्या वनात राहणारे वनचर खूपच स्नेही आणि प्रेमळ आहेत. ते आपल्या राजाप्रमाणे तुझा आदर करतील आणि पर्णकुटी निर्माण करण्यातही तुला मदत करतील.
जशी आज्ञा.
आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव, कल्याण भव. आलास राम, तुझं स्वागत असो. महर्षी अत्रींनी तुला सत्य सांगितलं होतं. आम्ही तुझी प्रतीक्षा करत होतो. या धर्तीवरची आमची वेळ संपली आहे, म्हणून देव राजेंद्र आम्हाला सदेह आपल्या लोकात घेऊन जायला आले होते.
मी आपला वार्तालाप ऐकला आहे मुनीश्वर. देवतांचा राजा इंद्राच्या निमंत्रणाला ठोकर मारून तुम्ही हे सिद्ध केलं आहे की जेव्हा मानव पूर्ण कर्मयोगी आणि स्वार्थरहित होतो तेव्हा त्याचं स्थान देवतांपेक्षाही श्रेष्ठ ठरतं.
मानव जर आपला धर्म आणि मानवी कर्तव्य पूर्ण करेल तर त्याला देवतांच्या मागे फिरण्याची काहीच आवश्यकता नाही राहत. देवता स्वतः त्याच्या मागे पुढे हात बांधून फिरत राहतील.
स्वार्थापासून मुक्त कोणी आहे का राघवेंद्र? माझाही स्वार्थ होता. मी दिव्य दृष्टीने बघत होतो. महर्षी अत्रींना भेटून तू आमच्याजवळ येतोयस. तुझ्या दर्शनाच्या लालसेपुढे आम्ही इंद्राच्या निमंत्रणाला तुच्छ मानलं. आज तुझं दर्शन मिळाल्याने आमचं कित्येक जन्माचं पुण्य सफल झालं पुरुषोत्तम.
भगवान, आपण माझ्या पित्यासमान पूज्य आहात आणि प्रत्येक पिता आपल्या पुत्राच्या स्नेहात असाच भावूक होत असतो.
हे राम, ज्याप्रमाणे एखाद्या सद्गृहस्थाच्या द्वारी कोणी साधू आला तर त्याला काही दान देणं हे सद्गृहस्थाचा धर्म असतो. त्याचप्रमाणे एखाद्या साधूच्या द्वारी जर कोणी सद्गृहस्थ आला तर त्याला आशीर्वाद, आत्मज्ञानाचं शिक्षण देणं साधूचा धर्म असतो. किंबहुना तू तर स्वतः ज्ञानाचं भंडार आहेस राम. आम्ही तुला काय शिक्षण देणार? आपल्या तपोबलाने आम्ही काही दिव्य लोकांची सिद्धी प्राप्त केली आहे. आज देहत्यागाने पूर्ण आपली ती सारी सिद्धी आम्ही तुला प्रदान करू इच्छितो. त्याचा स्वीकार कर राम.
महामुनी, या तुमच्या अनुग्रहाचा मी सदैव ऋणी असेन, पण माझ्या दृष्टीने आपण दिलेल्या या दिव्य सिद्धी ग्रहण करणे उचित ठरणार नाही.
असं का म्हणतोयस राम?
कारण मी असं समजतो की जे लोक कोणी साधू महात्म्याकडे त्यांच्या तपोबलाने प्राप्त केलेल्या शक्तीने आपली दुःख मिटवण्यासाठी किंवा महात्म्याकडे सुख आणि संपत्ती मागण्यासाठी जातात, ते त्या निर्लज्ज चोराप्रमाणे असतात जो दुसऱ्याच्या कमाईवर डोळा ठेवून असतो. जर तो स्वाभिमानी पुरुष असेल तर त्याने आपल्या परिश्रमाने कमाई केली पाहिजे. मला केवळ हा आशीर्वाद द्या की आपल्याप्रमाणे मी सुद्धा आपल्या कर्माच्या जोरावर ती शक्ती, ते ज्ञान, तो निस्वार्थी भाव प्राप्त करेन जो मानवाला देवांपेक्षा श्रेष्ठ ठरवतो. मला माझ्याच कर्माच्या बळावर ते सारं प्राप्त करू द्या.
अतिसुंदर. तू तुझ्या मर्यादेला शोभेल असंच बोललास राम. तू आपल्या मानवी जीवनात आपल्या कर्मानी आणि पराक्रमानी मानवी इतिहासात मर्यादेचा आदर्श प्रस्थापित करशील. हाच माझा आशीर्वाद आहे. राम, माझा अंतिम प्रणाम स्वीकार कर आणि मला अनंत पथावर जाण्याची आज्ञा दे.